वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या प्रेयसीला प्रियकरानं इमारतीवरून ढकलून दिलंय. यामध्ये प्रेयसीचा जागीच मृत्यू झालेला आहे. हरियाणाच्या सोनीपतमधील ध्रुव छिक्कार याचं असं या आरोपीचं आरोपी प्रियकराचं नाव आहे. दोघेही कराडमधील कृष्णा मेडिकल कॉलेजमध्ये पहिल्या वर्षात शिक्षण घेत होते आणि यानंतर या प्रियकरानं या प्रेयसीचा धक्कादायक प्रकारे त्याची हत्या केली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चंद्रजीत पाटील आपल्यासोबत जोडले गेले आहेत. चंद्रजीत, या संपूर्ण घटनेसंदर्भातली काय अपडेट समोर आलेली आहे?
प्राची, हा प्रकार मंगळवारी रात्री दहाच्या सुमारास घडला. प्रियकरानं आरुषीला ज्यावेळी इमारतीवरून ढकलून दिलं त्यानंतर ती त्यात गंभीर जखमी झाली होती.
हम्म
तिला जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल नेण्यात आलं, मात्र रुग्णालयात नेण्यापूर्वी तिचा मृत्यू झाला होता. त्यानंतर काल दिवसभर या प्रकरणी पोलिसांकडून सर्व स्तरातून माहिती घेतली जात होती. प्रारंभी पाय घसरून आरुषी पडली असावी असा पोलिसांचा अंदाज होता, मात्र चौकशीनंतर धक्कादायक माहिती समोर आली. या प्रकरणातील ध्रुव चिक्कारा याच्याशी आरुषी तिची दिल्लीपासून ओळख होती आणि ते कराडमध्येही एकत्र शिक्षण घेत होते.
हम्म
शिक ध्रुव राहत असलेल्या इमारतीमधून तिला ढकलून दिल्यानंतर संशयित ध्रुव याचाही पाय मोडला होता. त्याच्यावर कृष्णा रुग्णालयात उपचार चालू आहेत, त्यामुळे त्याला सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलेलं नाही. मात्र या प्रकरणी काल रात्री उशिरा कराड शहर पोलीस ठाण्यात
हम्म
आरुषीला इमारतीवरून ढकलून दिल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस यावरच अधिक माहिती घेत आहेत. मात्र या सर्व प्रकारामुळे कराडच्या शिक्षण क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. प्राची.
धन्यवाद चंद्रजीत, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.